हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं पी एस फॅशन डिझायनरमध्ये मी खूप खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपण शिकणार आहोत पूर्ण संपूर्ण कटोरी ब्लाऊज अस्तर कसा स्टिचिंग करायचा अस्तरसहित, तर ते आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा. हे पहा, आपण सुरुवातीला मी जे आपल्या गळ्याला आपण पायपिंग करतो किंवा पट्टी अटॅच करतो ती मी इथे जोडून घेत आहे, जॉईंट केलेली आहे. आणि त्यानंतर एका साईडने मी पूर्ण पट्टी ही फोल्ड करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे आपली योगपट्टी. तर योगपट्टी जी आहे ती आता मी सुलट बाजूने दोन्ही अशा ठेवून घ्यायच्या आहेत. त्यामुळे काय होणार आहे, आपण दोन्ही एकमेकांसमोर ठेवल्यामुळं एकाच बाजूच्या दोन्ही जोडल्या जाणार नाहीत. तर खालच्या बाजूने मी इथे स्टिच करून घेतलेला आहे. त्यानंतर फोल्ड करून खालनं आपण एक दाब टीप देऊन घेत आहोत, त्यामुळे फिनिशिंग एकदम छान येणार आहे आपल्या योगपट्टीला. यानंतर वरच्या साईडनं मी इथे टीप मारून घेत आहे संपूर्ण दोन्ही बाजूने, दोन्ही स पद्धतीने मला आपण योगपट्टी कशी जॉईंट करायची ते आपण पाहतोय, मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलेलं आहे. पण ही एकदम सोपी पद्धत आहे, जे नवीन आहेत शिकणारे त्यांच्यासाठी. तर ही इथे मी कटोरी घेतलेली आहे आणि कटोरी दोन्ही एकमेकांच्या साईडला ठेवून घेतलेली आहे, समोरासमोर बाजू, आणि उलट बाजूने आपण अस्तर ठेवून इथे सर्व बाजूने इथे पाव इंचाचं अंतर ठेवून मी इथे स्टिचिंग करून घेत आहे. एक्स्ट्राचं कापड इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. एकदम फिनिशिंगने आपल्याला सर्व बाजूनी व्यवस्थित कापड हात फिरवून फिरवून व्यवस्थित घ्यायचं आहे. त्यानंतर इथे कटोरीचा टक्स घेत आहे. खालच्या बाजूने मी इथे दीड इंच आणि वरती तीन ते पावणे तीन इंचावरती टक्स घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने डबल आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, जेणेकरून जी आपण स्टिच केलेलं आहे ते टिप निघू नये म्हणून. हे पहा, खूप सुंदर असा आपला पफ कटोरीचा आलेला आहे. आणि हे हे जे ब्लाऊज आपण स्टिच करत आहोत तर तो ब्लाऊज अडतीस साईजचा आहे, त्याचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच. तर हे पहा, खूप सुंदर आपला पफ झालेला आहे. त्यानंतर कटोरीच्या साईडचा भाग आपण घेत आहोत. उलट बाजूनेच आपल्याला हे अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि सर्व बाजूनी इथं आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आपण इथे स्टिचिंग करून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी अस्तर वगैरे व्यवस्थित करून घ्यायचं आहे, कुठेही चुन्या पडू द्यायच्या नाहीत. तर दोन्ही बाजू मी इथे स्टिच करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला कटोरी इथे जॉईंट करायची आहे. तर खालच्या बाजूने हे पहा, अशा पद्धतीने मी कटोरी जॉईंट करते, माझी हीच पद्धत आहे. तर या पद्धतीने खूप छान कटोरी बसते. तर लगेचच डबल टिप मारून घेत आहे मी कटोरीला. हे पहा, अशा पद्धतीने खूप सुंदर आपली कटोरी जॉईंट झालेली आहे. दोन्ही कटोरी मी इथे जॉईंट करून घेत आहे. अशा पद्धतीने डबल लगेचच टिप देऊन घ्यायची आहे.
यानंतर आता आपल्याला दोन्ही व्यवस्थित करून घ्यायचं आहे, एकमेकांवरती ठेवून जे एक्स्ट्राचं आलेलं कापड आहे ते इथे कट करून घेतलेलं आहे. यानंतर आता मी इथे योगपट्टी जॉईंट करून घेत आहे. जर नवीन असेल आपण शिकणारे तर अशा पद्धतीने जरी योगपट्टी जॉईंट केली तरी चालेल. आणि दुसरी एक पद्धत आहे ती इनविजिबल पद्धत पद्धत म्हणजे आतल्या बाजूने फोल्ड करण्याची. तर नवीन असेल तर ही पद्धत एकदम सोपी वाटते. तर हे पहा, अशा पद्धतीने लगेचच दोन्ही बाजूला मी इथे टीप मारून घेत आहे. तर आपली योगपट्टी ही जॉईंट झालेली आहे आणि एक्स्ट्राचं इथं कापड जे होतं ते कट करून मी एकदम सरळ करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हुक लूप पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. तर इथे मी लूप पट्टी जॉईंट करून घेत आहे, खालच्या सॉरी हुक पट्टी जॉईंट करून घेत आहे. तर सुलट बाजूने ठेवून आता ही आतल्या बाजूला फोल्ड करून घेत आहे. डबल घेतलेली होती मी इथे हुक पट्टी. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला सुद्धा करायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, नक्कीच तुम्हाला हा ब्लाऊज शिवता येईल. कटोरी ब्लाऊज तुम्ही तुमचं तुम्ही घरी शिवू शकाल. तर त्यानंतर इथे आपण लूप पट्टी जॉईंट करणार आहोत. तर लूप पट्टी जॉईंट करताना आपल्याला उलट्या बाजूने ठेवून सुलट बाजूवरती आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर हे पहा, डबल मी इथे स्टिच करून घेत आहे. तर इथे स्टिच करून डबल फोल्ड करून घेतलेला आहे, पाहू शकता अशा पद्धतीने आपण. आणि दोन्ही बाजू एकमेकांच्या समोर ठेवून आता आपल्याला गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. गळा किती आहे आपला तो व्यवस्थित मार्किंग करून इथे आपल्याला हे बघा चॉ चॉकने आपण इथे व्यवस्थित गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आणि इथे सुरुवातीला आपल्याला कुठेही गळा कटिंग करायचा नाही, तर अगोदर आपल्याला इथेही अशा पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला अशीच तुम्ही स्टिचिंग केली तर गळा उतरण्याची किंवा शोल्डर उतरण्याची शक्यता खूप प्रमाणात कमी असते. तर त्यानंतर एक्स्ट्राचं कापड हे पहा अशा पद्धतीने आपण कटिंग करून घ्यायचं आहे. थोडं जरी असं एक्स्ट्राचं कापड जर राहिलं तर आपला गळा बिघडण्याची शक्यता असते. तर या मी अशा छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स सांगत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहत चला. यानंतर मी बॅक साईड घेतलेली आहे आणि बॅक साईडचा गळा आपण कटिंग केलेला आहे, गोल गळा आहे. तर इथं खालच्या बाजूने मी कमरेच्या बाजूने टिप टाकून घेतलेली आहे आणि आता उलट करून इथे मी पूर्ण एक दाब टिप देऊन घेणार आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे आपल्याला सर्व बाजूने व्यवस्थित करून दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि संपूर्ण बाजूने आपल्याला आता हे ब्लाऊज स्टिच करून घ्यायचे आहे. बॅक साईड कंप्लीट करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर या चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, त्यामुळं काय होईल, मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. तर हे पहा, इथे एक्स्ट्राचं कापड मी कट करून घेत आहे.
अशाच पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे, स्टिचिंग करून. एकदम सोपी पद्धत आहे ही. मी जो काही व्हिडिओ सांगत असते ते एकदम सोप्या पद्धतीने सांगण्याचा मी प्रयत्न करत असते. I hope की तुम्हाला समजत असेल. त्यानंतर मी इथे कमरेच्या बाजूला टक्स घेत आहे, खालच्या बाजूने अर्धा अर्धा एक इंच आणि वरती उभा टक्स साडेचार इंचावरती आपल्याला घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने साडेचार इंचावरती आपण हा उभा टक्स घेतलेला आहे. तर ही आपली बॅक साईड कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर मी इथे शोल्डरवरती शोल्डर ठेवून घेत आहे आणि स्टिच करून घेत आहे. तर इथे डबल स्टिच करून घ्यायचं आहे आपल्याला, सोबतच एक्स्ट्राचं कापड दोरे कटिंग करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजू मी इथे ठेवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने एकदम मधोमध ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे मी शोल्डर मोजून घेऊन एक्स्ट्राचं कापड इथे कट करत आहे. शोल्डर पट्टी आपल्याला अडीच इंचाची ठेवायची आहे. कुणाला जर कमी हवी असेल सव्वा दोन वगैरे तर ती आपण इथे कटिंग करून किंवा स्टिचिंग कटिंग करतानाच आपण मोजून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी कटिंग करून घेतलेलं आहे. तर पुढच्या मुंड्याची गोलाईसुद्धा लगेच देऊन घेतलेली आहे मी. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजू एकदम व्यवस्थित करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ही असा गळा आपण ठेवून नंतर एक्स्ट्रा चालेल हे पहा कापड अशा पद्धतीने एकदम थोडंसं ते आपण मी इथं कटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला पायपिंगसाठी जी सुरुवातीला आपण पट्टी स्टिच केलेली होती ती पट्टी हे पहा अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायची आहे. क जास्त खेचायची नाही आपल्याला ब्लाऊज किंवा पायपिंगची पट्टी. तर अशा प्रकारे आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला छोटे छोटे कट्स गोलाकारामध्ये जो पायपिंग करायची आहे तिथं कट्स देऊन घ्यायचे आहेत. त्यामुळे पायपिंग एकदम छान येते आपली. तर जे आपण पायपिंगचं कापड ब्लाऊजचं होतं ते आतल्या बाजूला दुमडून आपल्याला एकदम मध्यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. बघा, ब्लाऊजवरती न येऊ देता बरोबर पायपिंगच्या आणि ब्लाऊजच्या मध्यावरती येऊ द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची आहे. पाहू शकता एकदम छान अशी पायपिंग किंवा गोट आपल्या ब्लाऊजला आलेला आहे. सावकाश एकदम आपल्याला घ्यायचं आहे, इथे घाई करायची नाही, कारण का पायपिंगचा जो आतला कापड असतो तो जर आतल्या साईडला इकडच्या साईडला जर सरकला तर आपलं पायपिंग जे आहे ते गळा उलटा पडण्याची शक्यता असते. तर इथे संपूर्ण पायपिंग आपली झालेली आहे. पाहू शकता किती सुंदर अशी पायपिंग आपली झालेली आहे. यानंतर मी इथे लूप करून तयार करून घेत आहे. असं मध्यावरती ठेवून आपल्याला खुणा करून घ्यायच्या आहेत. तर इथं पाच लूप मी तयार करून घेत आहे. इथे डबल आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, त्यावरती मशीन फिरवून घ्यायचं आहे, त्यामुळे आपलं लूप निघत निघणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने आपले लूप तयार झालेले आहेत.
यानंतर आता आपण स्लीव्ज स्टिचिंग करणार आहोत. तर हे अस्तर घेतलेलं आहे आणि अस्तरचे दोन भाग करून घेतलेले आहेत मी इथे दोन स्लीव्ज वेगवेगळ्या. आणि त्यानंतर इथे खालच्या बाजूने दंड घेराच्या बाजूने मी इथे स्टिचिंग करून घेत आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपण स्टिचिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं कापड मी इथे कटिंग करून घेत आहे. आणि आता आपल्याला स्लीव्ज या अशा पद्धतीने आतल्या बाजूला दुमडून आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचं आहे, दाबटीप द्यायची आहे. यामुळे स्लीव्जला आपल्या खूप छान फिनिशिंग येते. अशा पद्धतीने आपण स्टिच करून घ्यायचं आहे. यानंतर आता राहिलेल्या तिन्ही भागाला आपण इथे स्टिच करून घेणार आहोत. साईडच्या सुद्धा भागाला आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, स्लीव्जला आतल्या बाजूला आपल्याला चुन्या वगैरे येणार नाहीत, तर एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपली स्लीव्ज तयार झालेली आहे. पाहू शकता अशा पद्धतीने दोन्ही स्लीव्ज तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला इथे मुंड्याची गोलाई द्यायची आहे पुढच्या भागाची. हे पहा अशा पद्धतीने अर्धा ते एक पाऊण इंचावरती आपण मुंड्याची गोलाई दिलेली आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला स्लीव्ज अटॅच करायचे आहे. तर पुढचा भाग पुढच्या बाजूला ठेवून अशी मध्यावरती स्लीव्ज ठेवून एका साईडने हे पहा अशा पद्धतीने आपण स्लीव्ज अटॅच करणार आहोत. यानंतर दुसऱ्या बाजूने स्लीव्ज अटॅच करून घ्यायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने स्लीव्ज जर अटॅच केली तर या साईड दोन्ही साईडला कमी कुठेही पडणार नाही, दोन्ही साईडला व्यवस्थित आपली स्लीव्ज होऊन जाईल. तर त्यानंतर आपल्याला इथे अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आहे. कमी जास्त असेल तर ते आपल्याला अगोदरच कटिंग वगैरे करून घ्यायचं आहे. नंतर इथे ही दुसरी स्टिच करून घ्यायची आहे स्लीव्जसाठी. आणि त्यानंतर एक्स्ट्राचं कापड आपण कट करून इथे एक टिप देऊन घ्यायची आहे. सुलट बाजूनेच आपल्याला टिप द्यायची आहे अशा पद्धतीने. आणि जे एक्स्ट्रा आहे ते इथे मी कटिंग करून घेत आहे. हे पहा अशाच पद्धतीने आपल्याला ही दुसरीसुद्धा स्लीव्ज अटॅच करून घ्यायची आहे. हे पहा मध्यावरतीच ठेवून स्लीव्ज आपण अटॅच करत आहोत. ही स्लीव्ज अटॅच करण्याची ही खूप सोपी पद्धत आहे. या पद्धतीने स्लीव्जचा कुठेही असा आपल्याला अडथळा येणार नाही, कुठल्याही भागात स्लीव्ज आपली कमी पडणार नाही. हे पहा अशा पद्धतीने दोन्ही पद साईडला आपल्याला स्लीव्ज बरोबर येईल. त्यानंतर इथे आपण एक टिप देऊन घेणार आहोत. हे पहा एक्स्ट्राचं कापड इथे कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपला जो ब्लाऊज आहे तो कमरेच्या बाजूला लावून घेतलेला आहे. एक्स्ट्राचं जे होतं तर ते इथे आपण इंचपट्टीने मोजून घ्यायचं आहे किती एक्स्ट्रा होतं ते. हे पहा इथे एक आपण उलट करून आपण एक टिप घेत आहोत फिटिंगची.
तर त्यानंतर आता आपल्याला एक्स्ट्रा होतं ते हे पहा अशा पद्धतीने मी मोजून घेतलेलं आहे. तर एक्स्ट्रा सहा होतं, सहाचा चौथा भाग दीड येतो, कमरेच्या बाजूला दीड, त्यानंतर इथे साडेनऊ, छातीचा भाग साडेनऊ आणि मुंडा ह्या सॉरी आपलं दंडघेर जेवढा असेल तेवढा आपण ठेवून घेऊन अशी टीप घेऊन आपल्याला इथे एक टीप मारून घ्यायची आहे. एकदम सरळ अशी टीप आपली आलेली आहे. यानंतर याच्या साईडला आपण एक ते दोन टिपा मारून घेऊ शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपला हा ब्लाऊज स्टिच झालेला आहे करून. तर दुसऱ्याही साईडला मी इथे टीप मारून घेत आहे आपली फिटिंगची. एकदम फिनिशिंगमध्ये आपला हा कटोरी ब्लाऊज तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ हा थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा, म्हणजे घरी बसून आपल्याला कटोरी ब्लाऊज कटिंग स्टिचिंग शिकता येईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.